नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे नवापूर पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे कारवाई करत पाच लाख रुपये किमतीची विदेशी दारू जप्त केली. ही दारू एका पिकअप गाडीत भाजीपाल्याखाली लपवून नेली जात होती. पोलीस निरीक्षक अभिजित पाटील यांना पहाटे तीनच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार नवापूर शहरातून जाणाऱ्या नॅशनल हायवे क्रमांक सहावर एकता हॉटेलजवळ पोलिसांनी पांढऱ्या रंगाची महिंद्रा पिकअप गाडी क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस बी एम पंधरा पंच्याण्णव थांबवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांना पाहून गाडी चालकानं विरुद्ध दिशेनं गाडी वळवण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी तातडीनं गाडी अडवली आणि तिची तपासणी केली. गाडीच्या वरच्या बाजूला भाजीपाला भरलेला होता, परंतु त्याच्या खाली विदेशी दारूचा मोठा साठा लपलेला होता. जप्त करण्यात आलेल्या या दारूची अंदाजे किंमत पाच लाख रुपये इतकी आहे. पोलिसांनी दारूसह वाहन जप्त करून ते नवापूर पोलीस ठाण्यात आणलंय आणि या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अपर पोलीस अधीक्षक अशित कबळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकात पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे, police head constable Nitin Naik, Amol Jadhav, Kishor Valvi आणि हर्षल बच्छाव यांचा समावेश आहे.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.